संकट आलंच तरच आपण खरे सामर्थ्य ओळखतो. रामाने दाखवले आहे की संकट हेच शिक्षक आहेत. रामायणातील एका प्रसंगाची गोष्ट आपल्याला शिकवते की संकटे येतच राहतात, पण त्यांचा सामना केल्याशिवाय यश मिळत नाही. रामाचे जीवन सुरुवातीपासूनच सोपे नव्हते. त्यांनी अयोध्येतील राजसिंहासन सोडून वनवास स्वीकारला, केवळ धर्म, कर्तव्य आणि सत्यासाठी. वनवासाच्या काळात अनेक संकटे येत होती. दुर्योधनप्रमाणे विरोध, वनातील दैत्य आणि अडचणी. एका दिवसाची गोष्ट अशी आहे की राम, लक्ष्मण आणि सीता जंगलात होते. अचानक रावणाच्या सेनेने सीतेचं अपहरण केलं. हा प्रसंग रामासाठी फार मोठा संकटांचा होता. त्यांना स्वतःच्या कुटुंबाचं रक्षण करायचे होते, पण साधने फार कमी होती. रामाने पहिले संकट स्वीकारले, भीती, दुःख आणि वियोग, पण ते डगमगले नाहीत. त्यांचा मनोबल सांगतो, संकट आलं तर घाबरून मागे हटू नका, संकटांचा सामना करा, हेच खरे धैर्य आहे. रामाने संकटांवर विचार केला. त्यांनी सुग्रीव, हनुमान यासारख्या मित्रांची मदत घेऊन रणनीती तयार केली. त्यांनी प्रत्येक लढाईचा अभ्यास केला, रावणाच्या सेनेचा तपास केला आणि संकटांवर मात करण्यासाठी योजना आखली. हनुमानाने लंका जाळली आणि रामाने आपले शूर सैनिक घेऊन लढाई केली. संकट इतकं मोठं होतं की अनेकदा हार जाण्याची भीती वाटली, पण रामाने धैर्य ठेवले. त्यांनी दाखवले की संकटांमुळे मन आणि शक्ती दोन्हीही अधिक मजबूत होतात. शेवटी रामाने रावणाचा वध केला, सीतेला सुरक्षित आणले आणि धर्म, धैर्य आणि चिकाटीच्या जोरावर यश मिळवले. हा संपूर्ण प्रवासातून शिकायला मिळते की संकट येतच राहतात, पण त्यांचा सामना केल्याशिवाय आपण खरे सामर्थ्य ओळखू शकत नाही. भीतीवर मात करून पुढे जाणे अत्यंत आवश्यक आहे. संकटांमुळे आपली योजना, धैर्य आणि चिकाटी वाढतात. यश मिळवण्यासाठी संकटांशी झुंजणे गरजेचे आहे. रामाने स्पष्ट दाखवले आहे. रामायणातील हा प्रसंग आपल्याला सांगतो की संकटांचा सामना केल्यावरच जीवनात खरा विजय मिळतो. संकट आपल्याला कमजोर बनवतात असे वाटते, पण ते आपल्याला अधिक धैर्यवान, शहाणे आणि यशस्वी बनवतात. जीवनात संकट यायलाच पाहिजेत, कारण संकटांशिवाय आपली खरी शक्ती कधीच उघड होत नाही.